कारण आपलं हक्काचं घर जे आहे ते पण आपल्याला सोडावं लागणार आहे. दुसरीकडे राहायला गेलो तर आपण आपल्यासोबत
आपल्यासोबत काय घरात खेळता खेळता होय काका तुटली होती अर्जुशाना गुंडी शर्टाचीच घातली होती खेळता खेळता नाकात.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या YouTube चॅनलमध्ये. तर बघा असं पैकी शेत वगैरे आहे आपलं आणि डवरणी वगैरे झालेलं आहे आणि पण निंदन पण झालेलं आहे. एक्झॅक्ट आता कसं फवाराचा पण टाईम आलेला आहे, काही दिवसातच फवारा वगैरे मारायचा आहे. जसं काही जास्त वगैरे अड्या नाही, अशा प्रकारचं जे आहे पानं वगैरे कतरणं चालू झालेलं आहे बरंचसे, त्याच्यामुळे आता फवारा करावा लागणार आहे. बघा असं आज सर्व नेणं वगैरे झालं, त्याच्यामुळे मजूर वगैरे पण नाही आहे आणि आसपास कोणी दिसत पण नाही आहे, कारण पाऊस वगैरे चालू आहे सर्व. आणि आज तुम्ही म्हणसाल किंवा छत्री घेऊन कसं काय, पहिले शेतामध्ये आलो इकडं, बघा म्हटलं कसं आहे शेत वगैरे, बरेच दिवसात पाहिलं नाही आपण, त्याच्या हिशोबानंच आज आलेलं इकडं. मस्तपैकी शेत वगैरे दिसत आहे सर्व हिरवगार आणि पाऊस पण चालू आहे. तर असं आहे, कारण सर्व शेतामधले कामं जे आहे जवळपास जे कामं असतात अर्जंट ते सर्व झालेले आहे. आणि आता फवारणी वगैरे नंतर ॲटोमॅटिक राजी वगैरे बसून जाईल सोयाबीन. असं सध्या सोयाबीनचं पीक पण झालं. असं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बा नेमकी आपण कुठं जाणार आहे राहायला, तर ठिकाण पण सांगितलं तुम्हाला वाशिमला वगैरे राहायला जाणार आहे. तर चला म्हटलं की बाई शेतीतला पण आपला चक्कर वगैरे होऊन जाईल. पण आता शेतीचं असं झालेलं आहे की बा नेमके करणार कोण, तर शेती पण पाहावं लागणार आहे ना. झालं तर वाशिमवरून एखादा चक्कर जसं आलं तसंच करावं लागणार आहे, कारण आता जेवढं मुख्यच होतं किंवा महत्त्वाचं होतं तेवढं शेतीमधलं काम झालेलं आहे. आणि आता शेती पण आपल्याला जे आहे सोडावी लागणार आहे. सोडावी नाही म्हणता येत, पण असं बाहेरून वगैरे बघावं लागणार आहे. आणि प्रश्न तेच होता की आईला पण असं शेतामध्ये जास्त यावं लागणार नाही आता, कारण बरंचसं निंदन वगैरे अर्जंटचं, त्यामुळे आई पण येऊन गेली शेतामध्ये, काम वगैरे झाले सर्व, मजूर वगैरे होतं. तर असं आहे सध्या शेतामधलं. आणि बरंचसं जे आहे काय म्हणतात रुयाने वगैरे पण असं खाल्लेलं होतं थोडंसं, बरंचसं शेंडे वगैरे मारलेलं आहे. प्रश्न असा तिकडचे निंदा वगैरे झालेले आहे आणि फक्त थोडीशी जागा निंदाची राहिलेली आहे, म्हणजे कोपर म्हणतात थोडीशी जागा एवढी 2 वयाची, आणि ते पण होऊन जाईल. पण बऱ्याच जणांनी कमेंट केली की बा तुमची एकूण शेती किती आहे, तर आमची शेती 5 एकर शेती आहे, जे की आम्ही घरीच वगैरे वाहतो. पण असं झालं की बा घरची शेती आहे, पण आता घरची शेती जी आहे हक्काची, आता शेती वगैरे सोडून जावं लागत आहे शहराच्या ठिकाणी राहायला, तर ते पण थोडंसं ऑड वाटत आहे आणि वेगळं वाटत आहे की बा कसं आता शेती कोण करणार. पण ठीक आहे, आता तिथून पण करता येईल, हे तर सांगितलंच आपण व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाची कामं पण झालेले आहे.
नमस्कार. तू काय खाते का?
नमस्कार.
आणि ड्रेस कोणी घेतला तुला?
हो,
मला
हा छान छान घातला का आज ड्रेस? है ना?
आणि मनू बऱ्याच दिवसाचे आले नव्हते आपल्या व्हिडिओमध्ये, आज आलेले आहेत.
हा.
आणि बघा असं मस्तपैकी जे घरी वगैरे लहान मुलं खेळतात. आहे ना ग?
म्हणू काय खायचं तुला? काय खायचं? चिकू खायचं? बी काढशील त्याच्यातल्या?
हो मनू चालली का तू? जायचं आहे का तुला?
बी बी काढतो हा.
कुठे जायचं? आईपाशी जायचं?
आई आहे ना.
जा ना मग, हळू जा. आता जे होतं आपल्या घरी लहान मुलं जे येत होते खेळायला, आहे ना ग सर्व.
हम्म.
आणि पाऊस पण खूप चालू आहे, कारण आपलं हक्काचं घर जे आहे ते पण आपल्याला सोडावं लागणार आहे.
हम्म.
दुसरीकडे राहायला गेलो तर आपण वाशिमला, आहे ना?
हो ना मग.
पाऊस चालू आहे तसं. आणि इकडं काय झालं मनू? नमस्कार कर. मनूचा नमस्कार झाला.
पाणी किती मस्त एका हातात चिकू येते.
आई नमस्कार कर.
नमस्कार.
मग काल आपण काय म्हटलं होतं, कुठे जायचं आपल्याला?
वाशिमला. वाशिमला जायचं राहिले.
वाशिमला राहायला जायचं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे.
हो.
पण ॲक्च्युअली झालं असं की आता घरचं पण बघावं लागते आणि शेतीचं पण बघावं लागते, कारण शेतीतले आपले जे आहे कामं सर्व होत आलेले आहे, म्हणजे जे रेग्युलरचे आहे ते.
हो. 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 हम्म.
आणि तुम्ही पाहिलं सकाळी व्हिडिओमध्ये किंवा नेमके शेत कसं आहे, कसं काय झालं काय नाही. आणि आईनं खरंच बाया लावून वगैरे सर्व शेत वगैरे मोकळं केलं, तण पण काढून घेतलं सर्व.
हो. काढावंच लागत होतं ना मग, काही येत नव्हतं ना त्याला, काही येत नव्हतं ना मग.
हो.
तण नसतं काढलं तर तण जाते वर, गवत वर जाते आणि ते पीक खाली राहते मग.
खरंच पण हो.
पिकाला वाढ नाही राहत ना मग.
असं आहे. आता फवारा मारावा लागेल आणि मोकळं होईल.
हो.
पण आता आपण जर वाशिमला गेलो तर घरचं कसं मग?
घरचं म्हणजे?
म्हणजे आता जे घरचं वातावरण आहे असं तसं राहील का तिकडं? जसं मनू येते, देव येते खेळायला.
मग त्याला घेऊन चाल <laughs> दोघा जणाले.
हो ना, बघ ना ते पण कशी गोष्टी करतात दोघे जण.
चालतंय का रे?
मनू आले, देव आली, राधिका आली, सोबत जे गोष्टी करतात. काय चालू आहे तुमचं?
आमची देवपूजा चालू आहे.
देवपूजा?
देवपूजा नाही, दिवाबत्तीच.
देवबत्ती चालू आहे का? संध्याकाळचा टाइम झालेला आहे.
दिवाबत्ती चालू.
म्हणून तू करताय का पूजा करू लागत आहे का? हा, हे काय काय ते धूपबत्ती सर्व.
सर्व विचारते ते, हे काय म्हणते काकू, हे काय करतात? धूपबत्ती.
आणि संध्याकाळच्या टायमाला पूजा वगैरे असते, तसंच चालू आहे सर्व.
ते ना ते हे जाईल ना मच्छर.
आणि खूप सारं जे आहे पावसाचं वातावरण असल्यामुळं थोडंसं वेगळं आहे.
मच्छर जाते त्या.
मच्छर कमी होतात सर्व.
हो.
हो.
खाली बस, खाली बस.
काय आलं म्हणू?
काय म्हणते?
कुठे बसाच खाली? थोडंसं जे आहे बघा घरचं सर्व वातावरण. आई मंदिरात गेली नाही तू आज?
जातो ना आता.
संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि या टायमाला मंदिरात पण जावं लागते
तुमचं आसन आण बरं.
जातो ना दिवे लावतो.
कंटिन्यू.
आसन आण बरं. कुठे?
लावायला जातो ना.
आपण आरशा कशी आहे
घरचे दिवे लावायचे, लगेच मंदिरात जायचं, कारण तिथं दर्शन घेतात, बराच उशीर होते, भजनं वगैरे होतात, हरिपाठ पण होते.
हो. बाया हरिपाठ घेते बाया. हो.
आईचं पण असं जे आहे घरचं जे वातावरण सर्व मिस होणार आहे, कारण मंदिराचं पण जे कोण रेग्युलर करत होती ती आता व्यवस्थित होणार नाही आहे, है ना?
हो. हो. नाही ना.
मग आता कसं करायचं?
दुर्गा करतो म्हणते ना ती.
आई करतो म्हणताय,
हो.
असं आहे.
काकू, औषध नाही सापडलं मला.
आणि आज जे आहे
आरशा पाहिजे, आरशा पाहिजे ना, आरशा पाहिजे
काकू, औषध नाही सापडला.
काय सापडलं नाही, काय बघत आरसा पाहिजे छोटा आसन बसायला.
ते आसन आसन आसन.
आणि आज आम्ही हॉस्पिटलमध्ये पण गेलो होतो, दवाखान्यामध्ये.
हा. काय सांगितलं मग?
आणि थोडंसं काय रे आता ते ट्रीटमेंट वगैरे चेंज होईल ना, सांगितलं म्हणजे जे आहे नॉर्मलच आहे व्यवस्थित, कारण सोनोग्राफी झालेली आहे
हो. हो. हो.
बरंचसं आता. आणि ट्रीटमेंटचं पण बघायचं आहे तिचं, कुणीकडे घ्यायचं कुणीकडे नाही तर आहे ना. वाशिमला गेल्यावर
हो ना, तेच तर बदलणार.
बदलणार जायचं, भजनं वगैरे करायची आईला तिथं, कीर्तन आहे, बऱ्याच जणी आलेलं आहे.
हो. हो, बाया येतात ना.
आणि पावसाची वाट पाहू कधी तर कमी होईल कमी होईल, पण आज दिवसभर कमी झालेला नाही पाऊस, चालूच आहे.
कमीच नाही हो राहिला. चालूच आहे. पाऊस चालूच आहे ना.
हो.
थंडी. आता काही चुलाही नाही पेटवाले, थंडी बाजू राहिली आता बसाले.
हो, पहिले चुला होते म्हणते.
चुलीवर बाया चुलीपाशी बसायला कोणी बी उठलं की चुलीपासून उठे नाही बसलं की.
तर चुली नाही ना,
पण आता ते गॅस आहे काय आता.
गॅस पशी बसते नाही. तर कमेंटमध्ये सांगा कोणा कोणा जे आहे आजपर्यंत चुलीवरती शेकोटी करून अंग शेकलेलं आहे, किंवा लगेच आलं कुठून बाहेरून,
हो. हो, ओलं झालं की वावरातून आलं.
शेतामधून या किंवा बाहेरून आलं आहे ना.
हा वावर बाया चुलीपाशी बसतात.
हां,
बाया लेकरं माणसं, आता काहीच नाही.
चहा मारायच्या हिशोबाने सर्वजण बसेत, चहा प्यायला की अंग वगैरे शेकल्या जाईल आणि सर्व आहे सर्व.
हो. आता सरी मकानं झाले, त्यात काही चुलला पेटवत नाहीत बाया.
नाही चुलीचं
आता ते सिलेंडरच आहे तर गॅस. गॅस पैसे बसता येते का नाही बसता येत.
तुला कोणती पाहिजे?
चहा पाणी झालेलं आत्ताच,
हो.
ती नाही पाहिजे तुले. हे लोखंड आहे.
कारण थोडंसं काम वगैरे चालू होतं, नंतर संध्याकाळच्या टायमाला थोडंसं केलेलं आहे, थोडंसं राहिलं होतं ना आपलं शेतामधलं, ते झालेलं आता.
हो. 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 झालं आता. करावंच लागते ना मग.
हो, म्हणजे सकाळी गेलो तेव्हा मस्त मोकळं वाटलं शेतामध्ये, काहीच नव्हतं.
हो.
आणि संध्याकाळी गेलो आता तर थोडंसं पाऊस वगैरे दिसला, हां गाठा झालेला आहे.
हो. गाठा झाला आता. आता पाय फसतात.
पाऊस तर चालूच होता, आज सकाळपासून पाऊस चालूच आहे.
पाय फसते आता.
चला असं आहे. कोण कोण येते भजनाला
काही बाया येते.
आरतीला? तू काय करताय?
मी हे गुंड्या खेळत आहे.
कायच्या गुंड्या बघू दे मला.
कुठे दिसलं तुला?
शर्टाच्या गुंड्या आहेत ते. आणि तू कधीपासून असं माळ वगैरे जपणं चालू केलेली आहे?
2 दिवस.
2 दिवस झाले.
आता हे लागलं ना श्रावण मास,
श्रावण मास.
एक महिना लगातार हे करायचं, माळ जपायची रुद्राक्ष.
असं खेळ.
रुद्राक्ष माळ. मग रुद्राक्ष माळ.
मग आई शेगावला गेलती, आईला सांगितले म्हटलं की शेगावला गेली तू तर रुद्राक्षाची माळ आणशील म्हटलं, आणून दिले मग.
हां, मग तिथून आलेले का त्या दिवशी? बघितलंच आपण.
मी पाहिलं गुरुमंदिरात गेलती.
ओम आला त्या दिवशी ना, त्या दिवशी आणलेलं आहे सर्व.
हा त्या दिवशी.
आणखी काय आणलेलं आहे? रुद्राक्ष माळ आणली होती, काहीतरी हा सोनपापडी आणली होती, आणखी बरंच आणलं सामान. म्हणू
काय खेळत आहे का तू?
काय म्हणू, काय खेळत आहे?
मी गुंडी खेळतात.
गुंडी. गुंडी सोबत खेळत नसतात. एक वेळेस काय झालं होतं माहित आहे का?
काय
काय पडलं? अरे बा, हात फुटला, हात मोडला कृष्णाचा.
जाऊ दे.
व्यवस्थित खडू करायचा ना.
नाही होते, अंडीच फुटलेली होती त्या.
आधीच पडलेला आहे का?
ते अर्ध ठेवलेली होती.
हो ना, तेच तर म्हटलं हात मोगीत मोडला का कृष्णाचा. सर्व व्यवस्थित आज पूजा वगैरे. तुम्ही म्हणसाल की पूजेचं काय आज, पण असंच इकडे चालू होतं माळ वगैरे जपणं, त्याच्यामुळे पूजेवरती आलं. आणि असं गुंडीचं काय झालं होतं आई बरं आपल्यासोबत?
आपल्यासोबत काय झालं तर खेळता खेळता होय काका तुटली होती अर्जुशाना गुंडी शर्टाचीच घातली होती खेळता खेळता नाकात
हो.
इकडे बघ, इकडे बघून सांग.
नाकात घातली होती त्यानं अर्जुना.
कोण? अजिदानं नाकामध्ये गुंडी टाकली आणि ती काय झालं होतं
ते काय झालं मग त्याला दुखते दुखते करत दवाखान्यात नेलं, दवाखान्यात आणला तर काही पता नाही लागला. डॉक्टर म्हणे गेलीस ना श्वासन अंदर.
मग?
मग काय
मग पता लागलाच नाही, निघाली नाही,
अंदरच.
पडली असेल मग संडासच्या पडली असेल मग डॉक्टर पडत मग संडासात.
असं झालं. शेवटी जी गुंडी आहे नाकामधली ती निघालीच नव्हती, असं घडलेलं होतं अचानक.
हा.
म्हणजे अजुदा आहे 2 नंबरचा भाऊ, मोठा भाऊ, त्याच्या वेळेस तसं झालं होतं. आणि याच वयाचं असेल सेम 2 वर्षाचं
लहान असताना ना बाबा.
असं
आहे ना,
हा.
असं
असा किस्सा घडला. त्याच्यामुळे लहान मुलाला कधी गुंड्या जास्त खेळायला द्यायला नाही पाहिजे.
तिला सापडल्या ते टीव्ही पाशी गेली दिसलं
मग
मी गेम खेळू राहिली.
तिने आणला तिला लय प्रयत्न करून मी
आहे
असं असं गेम
ते जुळले घ्यायच्या पण ते देऊन नाही राहिली मुले.
मग आता
तिला झुलवाच लागेल तिला.
हो, खेळताय दिले.
असं हा एक हात असं करायचं.
ते खडे आहे का काय? खडे नसते खेळत.
खरे नाही खेळत.
मग
खेळ नाही खेळत.
मग काय खेळत तू?
आण बे आपण शर्टाला लावू काका,
काय खेळत आहे? काय खेळत आहे सांग बरं नेमकं.
मी गुंडी.
शर्टाला लाव पाहिजे.
गुंडी खेळत आहे?
हो.
आवाज कसा आहे त्याचा पाय बरं कानाला लावून आहे. <laughs> अरे वा, कॅरम आहे का ती?
हम्म.
कॅरम नाही ते,
आई म्हणे.
कॅरम म्हणून पण खेळत आहे.
याच्यात आपल्याला लाईट लागते.
काय लाईट छोटा तिकडं आता वाशिमला गेल्यावर, आणि देवघर पण सोबत न्यावंच लागणार आहे तिकडं.
हा. हो, मग न्यावंच लागतं. इथं आतमध्ये पाहिजे छोटं.
छोटा लाईट चार्जिंगचा असलं तर चालते
पण आतमध्ये काहीच नाही लावावं.
आहे, ते लावू शकतो आपण लाईट लावायचं असलं तर.
हम्म. हा, इथून आतमधून लावायचं.
एक पतली.
असं चालू आहे मनूसोबत खेळणं आईचं पण. आणि आज इकडंच आहे जास्त जास्त दिवसभर.
हम्म.
आणखी देऊ पण राहते ना.
हो, आलतं ते दुपारी.
हां, कारण दुपारी देऊ मनू राधिकासोबत खेळत असतात.
विचार करतो पण मस्त.
कारण मी जेव्हा कामाला जातो तेव्हा पण जास्त बोरिंग न होण्यासाठी कोण आलेलं असते.
हम्म. येतात. हा. येतात दोघं जण. देऊ येत.
आणखी काय काय खेळतात मी?
मस्त गोष्टी सांगते का. आज काका काय आणतात, काकाला काय सांगितलं तुम्ही.
हां, आणखी
मस्त गोष्ट सांगते इकडे.
बरेच जण कमेंट करतात राधिकाचा आवाज काऊन येत नाही, काय कारण आहे?
मग आवाजच कमी आहे आता, काय करणार आहे?
थोडंसं स्पष्ट आणि मोकळं बोलायचं, काही होत नाही. आपले जे सबस्क्रायबर आहे खूप फॅमिलीवाले चांगले आहे आणि खरंच ते चांगल्या दृष्टिकोनातून पाहतात.
हम्म.
त्याचं म्हणणं असते की बा हां
आणि कमेंटवाला सांगतो की जरा सरळ नाव घेत जा,
हां हां
अर्धवट नाव घेऊन कमेंट करू नका.
हो, कसं एक कंटेंट होता किंवा मग प्रॉब्लेम होता किंवा सहजगत्या कोणी बोलल्या जात होतं,
हम्म. हा, तेच तर.
पण कसं आहे मजा की पण ठीक आहे, पण बऱ्याच वेळा जास्त शॉर्टकट बोलला जाते किंवा कमेंट केल्या जातात, ते चांगलं नाही वाटत ना.
हम्म. तेच तर. बरेच जण कमेंट वाचतात ना.
हो, आणि कमेंट जर व्यवस्थित केली काही फरक नाही पडत, उलट आम्ही तुमचं नाव घेतो आणि तुम्हाला कमेंटला लाईक देतो, रिप्लाय देतो.
त्यामुळे. नाव घेऊन. तेच तर.
पण जे वाईट कमेंट असले कसं वेगळं वाटते, पण ठीक आहे, चांगले कमेंट करा.
हम्म.
आणि राधिका होतं लोक आता बोलायचा प्रयत्न करत आहे, ते चांगल्यापैकी बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे.
हो.
कारण बरेचसे ज्या बाकीच्या व्हिडिओमध्ये एवढे बोलत नाही, पण राधिका तरी बोलते जास्तीत जास्त.
कसं आहे, बोललं नाही तर आणखी म्हणतात बोलली नाही, बोलत नाही. आणखी जास्त बोललं की म्हणतात की हा शब्द डबल डबल रिपीट करते, असं होऊ शकते.
हां, आता ते कसं आहे, आपण नवीन जेव्हा शिकतो ना तेव्हा होतेच असं.
हो.
काही दिवसानंतर आपले व्हिडिओ जे कंटिन्यू राहतील, होता लोक शब्द जास्त रिपीट होणार नाही.
तेच तर.
करू ना, बोलायचा प्रयत्न चालूच असतो.
आणि बरं तर वाशिमला गेल्यावर तर आणखी पण सुधारणा होईलच आपल्या व्हिडिओमध्ये.
हो.
आणि उलट चांगलं राहील, तुम्ही कमेंटमध्ये सांगसाल तर जास्तीत जास्त सुधारणा करू आपण.
हम्म.
पण तसे आपले जे सबस्क्रायबर आहेत सर्व आपल्याला सपोर्ट करतात, चांगल्या कमेंट करतात.
तेच तर.
आणि त्याचे धन्यवाद मनापासून की आपले बरेचसे जण व्हिडिओ पाहतात पूर्ण.
निगेटिव्हबद्दल म्हणजे मग तुम्हाला जमत नाही तर
ठीक आहे, जाऊ द्या. निगेटिव्हबद्दल आम्ही काही एवढं काही हे नाही घेऊ, आपण मनावर घेऊ नये आपण.
असे बोलतात. हां, तुम्हाला जमत नाही तर,
हां, दोन्हीकडून असतात, बोलणार वेळेला दोन्हीकडून बोलतात, त्याच्यामुळे आपण मनावर घ्यायचं नाही. चांगलं जे कमेंट आली आपल्याला सुधारणा करत आपण करूच.
तुम्हाला जमत नाही तर व्हिडिओ कशाला काढता?
आज नाही जमत, उद्याला जमेल.
मग प्रयत्न चालू आहे ना.
ठीक आहे, असं आहे. पण आणखी तू आता तिथं वाशिमला गेल्यावर मिस नाही करशील का काही?
कारण
काय
काय इथं काय असे देव मनू चालूच राहतात, आई येतात, वेळ माहीत नाही पडत.
असं आहे, तिकडे कोणीच नाही राहणार, खेळायला पण नसणार दिवसा सोबती, आणि रोनक वेगळी वाटणार.
तिथं कोणीच नाही. हां,
थोडंसं आहे घरचं दारचं शेताचं सर्व मिस झाल्याने होणार.
ओळख होईपर्यंत. आणखी पुढच्या महिन्यात महालक्ष्मी,
हा, महालक्ष्मीला येणं होते ना. आणि आता सण आहे खरं तर, सणामागं सण चालू आहे, त्याच्यामुळे दिवस असेच निघून जातील.
नागपंचमी आहे.
आणि आपलं जे हक्काचं म्हणतो आपण शेत घर सोडून आपल्याला तिकडे जावं लागत आहे आता.
म्हणून काहून त्रास देत आईले? जाते ना
काय झालं, काय म्हणते म्हणू,
आणखीन आणलं तिने वापस मुले सरळ बसून आहे.
काहून त्रास देतो?
काय झालं म्हणू, काय आणलं तू?
काय खाल्लं त्याच्यात तुला? मोठं पत्र
याच्यात गुंडे आहे.
गुंड्या
गुंडे आहेत का?
आधीच खाल्लेले आहे, त्यामध्ये त्यांचे गुंडे आहेत ते ठेवलेले आहे. आणि आता तरी देऊ नको तिच्यापाशी ते गुंड्या.
आता तिच्या नजर का चुकली म्हणजे घ्यायला
हां हो,
हम्म.
लागते, घेऊन नाही राहिली.
नजर चुकल्यानंतर घेऊन घे खरंच वापस काढून, आहे ना,
तेच तर.
कारण डबल डबल ते तसं झालं नाही पाहिजे.
हम्म.
नाही ना.
मोकळं राहते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं संपत आहे आपण, खूप मोठा होत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हम्म.